अकोल्यातील अकोटफैल भागामध्ये अग्नितांडव. भारतनगर परिसरात गॅस गळतीमुळे तीन घरांना भीषण आग. आगीत घरातील सर्व सामान जळून खाक. नंदुरबारच्या मांडवी खुर्द जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी जीव धोक्यात घालून घेत आहेत शिक्षण. वर्गखोल्या जीर्ण झाल्या तरी भरवले जात आहेत वर्ग. लातूरच्या आनंदवाडीमध्ये वादळी वाऱ्यामुळे एका शाळेच्या सहा खोल्यांवरील पत्रे अँगलसह उडाले. संगणक, कागदपत्रांसह इतर साहित्याचं नुकसान. गटविकास अधिकारी बी टी चव्हाण यांनी घेतला आढावा. लातूरमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान. लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. अलिबाग तालुक्यातील रांजणखार डावळी गावाला चाळीस वर्षांपासून पाणीच नाही. प्रशासनाचं दुर्लक्ष. जिल्हाधिकाऱ्यांकडून पाणी देण्याचं आश्वासन अद्याप हवेतच, नागरिकांचा आरोप. सोलापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात मोठी घसरण. आवक घटलेली असताना देखील दरात घसरण झाल्याने शेतकरी नाराज. धुळ्यातील हमालांनी पुकारला संप. माथाडी कायद्याच्या अंमलबजावणीसाठी मोर्चा. मागण्या न केल्यास बेमुदत संप पुकारण्याचा आंदोलनकर्त्यांचा इशारा. हिंसाचारानंतर मुख्यमंत्री फडणवीस पहिल्यांदाच नागपुरात. फडणवीसांनी आज बोलावली नागपूर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक. नागपुरात घडलेल्या हिंसाचाराचा पोलीस अधिकाऱ्यांकडून घेणार आढावा. नागपूर हिंसाचार प्रकरणी काँग्रेसचे प्रतिनिधी मंडळ आज करणार हिंसाचारग्रस्त भागाची पाहणी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.